पाच लाखाच्या कौटुंबिक आरोग्य विमा असलेल्या राज्य व केंद्र सरकारच्या आयुष्मान भारत जनआरोग्य योजनेत सोलापूर जिल्ह्याने आघाडी घेतली आहे. गेल्या तीन महिन्यात राज्यात सर्वाधिक तीन लाख एकोणतीस हजार आयुष्मान कार्ड सोलापूर जिल्ह्याने लाभार्थ्यांना दिले आहेत. दरम्यान राज्यात गेल्या तीन महिन्यात एकूण ब्याण्णव लाख एकोणसत्तर हजार कार्ड काढण्यात आले. प्रारंभी केवळ दुर्बल घटकातील लाभार्थ्यांना असलेली आयुष्मान भारत जनआरोग्य योजना आता टप्प्याटप्प्याने सर्वांनाच लागू होत आहे. केंद्राच्या आयुष्मान भारत योजनेद्वारे पाच लाखांपर्यंतचे उपचार मोफत केले जातात. दुसरीकडे राज्यात महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना राबवण्यात येत होती. आता या दोन्ही योजना एकत्र करण्यात आल्या असून दोन्ही योजनेचे मिळून एकच गोल्डन कार्ड देण्यात येत आहे. त्यामुळे सर्वच शिधापत्रिकाधारक आणि महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र असणाऱ्यांना या योजनेचा फायदा होणार आहे. जिल्ह्यात प्रधानमंत्री जनआरोग्य योजना अकरा लाख एकोणसाठ हजार तीनशे अठ्ठावन्न तर महात्मा फुले योजनेच्या अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे सत्त्याण्णव लाभार्थी आहेत. असे एकूण तेवीस लाख सत्तेचाळीस हजार पाचशे पंचावन्न लाभार्थ्यांना आता आयुष्मान कार्ड वाटप आरोग्य विभागामार्फत सुरू आहे. त्यापैकी गेल्या तीन महिन्यात सात लाख तेहतीस हजार नऊशे चोपन्न कार्ड काढले असून दरम्यान हे कार्ड काढण्यात सोलापूर जिल्ह्यात आघाडी घेतलेली आहे. गेल्या तीन महिन्यात तेरा सप्टेंबरपासून सतरा डिसेंबरपर्यंत राज्यात एकूण ब्याण्णव लाख एकोणसाठ हजार सातशे चौदा आयुष्मान कार्ड काढण्यात आले. त्यात सर्वाधिक तीन लाख एकोणतीस हजार सोलापूर जिल्ह्यात अग्रेसर क्रमांकावर आहे.